गारगोटी Kolhapur मार्गावर वारंवार वाहतूक कोंडी होते. रस्ता अरुंद असून त्यातच दोन्ही बाजूला थांबलेल्या वाहनांमुळे इथं नेहमीच ट्रॅफिक जामची समस्या भेडसावते. या प्रश्नी गारगोटी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन या मार्गावरील अडथळे दूर केले. तसंच चारचाकी वाहनांना पार्किंगची पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून दिल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. Kolhapur जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून गारगोटी ग्रामपंचायत ओळखली जाते. त्याबरोबरच भुदरगड तालुक्यातील गारगोटी हे मध्यवर्ती ठिकाण असल्यानं इथं शासकीय कार्यालयाबरोबरच शैक्षणिक संस्था आहेत. त्यामुळं ग्रामीण भागातून विद्यार्थी तर विविध कामांसाठी नागरिक मोठ्या संख्येनं येतात. तालुक्याची मुख्य बाजारपेठ गारगोटीतच असल्यानं बुधवारी आठवडी बाजार दिवशी गारगोटीच्या मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होऊन अपघातही होतात. काही वाहनधारक जागा मिळेल तिथं वाहनं घुसवत असल्यानं दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागतात. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला चारचाकी वाहनंही पार्किंग केली जातात. त्यातच Ajara urban bank, state bank, जुने पोस्ट ऑफिस या चौकात वडापची वाहनं मोठ्या प्रमाणात पार्किंग केली जातात. याच मार्गावरून शाळा महाविद्यालय सुटण्याच्या वेळी तर वाहतुकीची मोठी कोंडी होते. ही समस्या सोडवण्यासाठी गारगोटीचे सरपंच प्रकाश वासकर, उपसरपंच प्रशांत भोई, ग्रामपंचायत सदस्य सागर शिंदे, अजित देसाई, पांडुरंग सोरटे, जितेंद्र भोसले, सचिन पिसे, राहुल चौगले आणि भुदरगडचे पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी पुढाकार घेऊन या मार्गावरील अडथळे दूर केले आणि रस्ता वाहतुकीसाठी खुला केला. तसंच मौनी विद्यापीठाला निवेदन देऊन बुधवारी आठवडी बाजार दिवशी वडाप वाहनं मौनी विद्यापीठ परिसरात पार्किंग करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे वाहतुकीची कोंडी सुटण्यास मदत होणार असल्यानं वाहनधारक, नागरिक आणि दुकानदारांमधून समाधान व्यक्त होत आहे.